नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनच्या सहकार्यामुळे चित्रा गोसावी हिचा अंधारातून प्रकाशाकडे प्रवास. डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन तर्फे गेली एक वर्ष चित्रावर मोफत उपचार. नेहमी आजारी असणाऱ्या तरुणीवर मोफत उपचार करत, मार्गदर्शन करत तिचा आत्मविश्वास वाढवून.
अभियांत्रिकी शाखेच्या प्रथम वर्षात चांगल्या गुणांनी ही तरुणी उत्तीर्ण झाली आहे. यावेळी डॉक्टर मंजू विनय पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले, त्या म्हणाल्या, मला सांगताना खूप आनंद होतोय की चित्रा गोसावी हिने आपल्या कमतरतेवरती विजय मिळवून खूप चांगली कामगिरी केली आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे तिला प्रवासाची खूप भीती होती. दुसरी गोष्ट म्हणजे तिला हिमोग्लोबिनची कमतरता होती, शरीरात जीवनसत्व डी ची कमतरता होती. साधारणपणे एक वर्षापूर्वी चित्रा ही आपल्याकडे आली होती. तिचा तपास केल्यानंतर आपल्याला या सगळ्या गोष्टी आढळून आल्या. याचसोबत तिला थोडा मानसिक त्रास होता. एवढा मोठा अभ्यास अभियांत्रिकी शाखेमध्ये व्यवस्थित अभ्यास करून पुढे जाऊ शकेल का? घरामधील परिस्थिती थोडी नाजूक असल्यामुळे एवढा सगळा अभ्यास मला कसा झेपेल? मी अभ्यास करू शकेल का? सगळ्या मुलांच्या बरोबर भांडूपसारख्या ठिकाणी कॉलेज आहे, सगळ्या मुलांबरोबर स्पर्धेमध्ये उतरून अभ्यास पूर्ण करू शकेल का नाही, असा तिला आत्मविश्वास नव्हता. ती आपल्याकडे आल्यानंतर आपण तिच्या रक्तचाचण्या घेतल्या, त्यावर उपचार केले. तिला गरज होती ती म्हणजे काउन्सिलेशनची. त्यानंतर हळूहळू तिची भीती गेली. तिला सांगितले की तू कॉलेजला जा, तू नापास झाली तरी चालेल, तुझी हजेरी तिथे झाली पाहिजे. तिने फर्स्ट सेमिस्टर पूर्ण केले, तिचे संपूर्ण विषय क्लिअर निघाले. सेकंड सेमिस्टर पण तिने पूर्ण केले. कम्प्युटर इंजिनियरच्या डिप्लोमामध्ये आज तिने शहात्तर टक्के मिळवून फर्स्ट क्लास शिक्षण घेतले आहे. मला खूप आश्चर्याचा धक्का बसला आहे. आज तिला आपल्या फाउंडेशनकडून वह्या पुस्तके मोफत देत आहोत. खरं तर ही खूप छोटीशी भेट आहे. मी आज खूप खुश आहे. पुढील वाटचालीस तिला खूप शुभेच्छा. चित्रा गोसावी या विद्यार्थिनीवर योग्य उपचार करून तिने मिळवलेल्या यशावर आपली प्रतिक्रिया देताना डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर मंजू पाटील यांनी आनंद व्यक्त केला.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मंजू विनय पाटील. मी डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन अध्यक्षा. आज मला या ठिकाणी सांगण्यात खूप आनंद होत आहे की चित्रा गोसावी हिने आपल्या कमतरतेवरती विजय मिळवून खूप चांगली कामगिरी केली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम म्हणजे तिला ट्रॅव्हलिंगची खूप भीती होती, दुसरी गोष्ट हिमोग्लोबिनची कमतरता होती आणि शरीरामध्ये जीवनसत्व डची कमतरता होती. साधारण एक वर्षापूर्वी चित्रा आपल्याकडे आली होती क्लिनिकमध्ये. तिचा तपास केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आढळून आल्या. याचसोबत तिला एक थोडासा मानसिक त्रास होता, एक भीती होती की बाबा एवढा मोठा अभ्यास म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजेच अभियांत्रिकीसारख्या शाखेमध्ये मी व्यवस्थित प्रकारे अभ्यास करून पुढे जाऊ शकते का. माझ्या घरातली परिस्थिती थोडीशी हर हलकीशी नाजूक असल्यामुळे एवढा सगळा अभ्यास मला कसा झेपेल आणि मी अभ्यास करू शकेल का. सगळ्या मुलांबरोबर भांडूपसारख्या ठिकाणी कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी मी कॉलेजमध्ये जाऊन सगळ्या मुलांबरोबर कॉम्पिटिशनमध्ये उतरून तो अभ्यास पूर्णपणे करू शकेल का नाही याची तिला आत्मविश्वास नव्हता. तर एका एक वर्षापूर्वी ती आपल्याकडे क्लिनिकमध्ये आल्यानंतर तिचं आपण पूर्ण हिस्ट्री घेतली, तिच्या सर्व रक्तचाचण्या केल्या, तपासण्या केल्या, ते सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले. तिला गरज होती फक्त काउन्सिलिंगची. त्याच्यानंतर आपण महिन्यातून चार सेशन्स तिचे ठेवले. मग तिचे आपण काउन्सिलिंग केल्यानंतर हळूहळू तिची भीती ती गेली. तिला सांगितलं की तू कॉलेजला जा, कॉलेजला तू नापास झाली तरी चालेल, पण त्या कॉलेजच्या कॅटलॉगवरती तुझं नाव आलं पाहिजे, नाव आल्यानंतर तुझी हजेरी तिथं झाली पाहिजे. हळूहळू तिचे हजेरीचे पर्सेंटेजही वाढत गेले आणि तिने फ फर्स्ट सेमिस्टर पार केलं, पूर्ण विषय तिचे क्लिअर निघाले आणि सेकंड सेमिस्टर पण तिने पूर्ण केलं. असं कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या डिप्लोमामध्ये आज तिने सेवन्टी सिक्स पर्सेंटेज म्हणजे फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन मिळवलं. तर मला खूप आश्चर्याचा धक्का बसला आणि आज तिला आपल्या फाउंडेशनकडून वह्या पुस्तकं आपण मोफतमध्ये देत आहोत. खरं तर ही खूप छोटीशी भेट आहे, पण आज तिने जे आश्चर्याचा धक्का मला दिला आहे तो बघून मी खूप खुश आहे आणि पुढील वाच वाटचालीसाठी तिला खूप शुभेच्छा. आणि जेव्हा तिचं हे कम्प्युटर इंजिनिअरिंग डिप्लोमाचं वर्ष पूर्ण होईल आणि ती डिग्री कॉलेजला जाईल तेव्हाही तिला त्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या फाउंडेशनकडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव चित्रा सोमनाथ गोसावी. मला बी पी आणि बाकीच बी पी आणि जॉईंट प्रॉब्लेममुळे माझ्या first year diploma engineering computer इंजिनिअरिंगमध्ये गॅप पडलेला. तर मी खूप ठिकाण मेडिस मेडिकलमध्ये गेली, पण त्या लोकांनी मला गोळ्या देऊनसुद्धा मला फरक पडला नाही. तर मी डॉक्टर मंजू मॅडमकडे आलेली, तर त्यांनी मला गोळ्या दिल्या. त्या गोळ्यांनी मला खरंच खूप इम्प्रूव्हमेंट झाली माझ्या हेल्थमुळे. आणि त्यांचे जे फाउंडेशन आहे त्यांनी मला एज्युकेशनमध्ये खूप सपोर्ट केला. त्यामुळे माझं माझी भीती गेली पहिली तर जी जायची होती ट्रॅव्हलिंगची. आणि आता मी स्वतःहून जाते तशी, म्हणजे आता भीती नाही वाटत, कारण का सगळं बरोबर आहे. आणि मॅडम आणि माझ्या मम्मीमुळे मला खूप सारा सपोर्ट मिळाला. तर आता मॅडमनी हे केल्यामुळे, मला सपोर्ट केल्यामुळे मला सेवन्टी सिक्स पर्सेंटेज मिळाले आहेत फर्स्ट इयरला. त्यामुळे आता मी पुढे पण चांगला अभ्यास करायचा प्रयत्न करेन ह्याच्यापेक्षा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.